नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे हरतालिका. हरतालिकाची ज्यांनी ज्यांनी पूजा केली असेल आणि हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. छोट्या मुलींपासून मोठ्या महिलांपर्यंत, आजीबाईंपर्यंत हरतालिकेचा उपास कधी कोणी सोडत नाही, कारण आपल्या पतीला चांगलं आयुष्य लाभावं, आरोग्य लाभावं आणि आपल्या पतीची भरभराट व्हावी आणि पुढं सात जन्म हाच पती आपल्याला मिळावा यासाठी हरतालिकेचे व्रत माता पार्वतीनं महादेवांसाठी केलं होतं. तसंच आपण आपलं व्रत हे आपल्या पतीसाठी करायचं असतं. ज्या कुमारिका मुली मिळतात त्यांना चांगला नवरा मिळावा किंवा त्यांचं पुढचं आयुष्य हे जे वैवाहिक जीवन चांगलं जावं यासाठी या प्रकारचं व्रत केलं जातं. त्याचप्रमाणे आजकाल मुली आपल्या पसंतीचा नवरा मिळावा यासाठी सुद्धा महादेवांची सेवा म्हणून हरतालिकेचं व्रत केलं जातं. तर सुंदरपैकी आजच्या या दिवशी सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आता दुसरी गोष्ट, कामाला सुरुवात लवकरच होईल. मी काही मोठ्या अडचणींमध्ये होते त्यामुळे मी दोन तीन दिवस लाईव्ह येऊ शकले नाही, पण तुम्ही सगळ्यांनी मला एवढं समजावून घेतलं, एवढं समजावून घेतलं की तुमच्यासारखी माणसंच कुठे मिळू शकत नाहीत. हां, दोन चार असतात जसे गव्हात खडे असतात तसे, पण बाकी सगळ्यांनी मला खूप छानपैकी समजावून घेतलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता सगळ्यांना माहिती आहे की उद्या गणपती बाप्पा बसणार आहेत. माझ्या घरात केवढा त्या सगळ्या आपल्या प्रोडक्टचा पसारा आहे, तर जेवढं मला शक्य आहे तेवढे लवकरात लवकर तुमच्या ऑर्डर्स तुमच्यापर्यंत पाठवणं हे माझं काम आहे आणि मी ते करते. तर त्यासाठी तुम्ही मला थोडंसं अजून थोडंसं सहाय्य करा, म्हणजे तुमचे पा सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप नवीन आयटम अजून आलेले आहेत, नवीन क्रीम तयार केलेले आहेत, नवीन छान छान साड्या आलेल्या आहेत, खूप काही आहे. पण हे सगळं आपल्याला बघण्यासाठी पहिलं काम पूर्ण झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण लाईव्ह चालू करूया. त्याचप्रमाणे ज्यांना साड्या हव्या आहेत, मी एक दोन तीन दिवसामध्ये लाईव्ह घेऊ घेऊ का गणपतीनंतर घेऊ हे तुम्हीच मला सांगा, कारण बऱ्याच जणींचं म्हणणं आहे की ताई आम्ही गावी चाललोय, तिथं रेंज नसती आणि आम्हाला लाईव्ह बघता येणार नाही. जर असं सगळ्यांचं असेल तर आपण गणपती बाप्पा गेल्यानंतर, विसर्जन झाल्यानंतर मग आपण साड्यांचा लाईव्ह घेऊया, जसं तुम्ही म्हणाल तसं. मला तशा कमेंट्स करा. तर चला, आज काय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की गणपती बाप्पा जेव्हा येणार आहेत उद्या, तेव्हा त्यांना पूजेमध्ये या सात वस्तू तुम्ही नक्कीच ठेवा आणि वर बारा राशीप्रमाणे जेवढे दिवस आपल्या घरात गणपती आहेत, सात दिवस असो अकरा दिवस असो, त्यांना काय अर्पण करायचं प्रत्येक राशीनं या प्र याचं सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर राशीप्रमाणे जरूर अर्पण करा, का तर त्याचा फायदा आपल्याला होतो. गणपती बाप्पा हा बुधग्रहाचा प्रतीक आहे, बुद्धीची देवता आहे. सुख, शांती, समृद्धी, मुलं, पैसा, Bank balance, job, luxury life संपूर्ण काही देऊ शकतं. कारण बुद्धी नीट असेल तर माणूस सगळी कामं पुढची करू शकतो. त्यामुळं बुद्धीची देवता गणपती बाप्पा यांना सगळ्यांनी ही आपल्या आपल्या राशीप्रमाणे जर वाहिलत किंवा उद्याच्या पूजेसाठी ही सामुग्री जरूर वाहिलीत तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. का फोन हलतोय मला माहित नाही. काल पण मला कमेंट होत्या सगळ्यांच्या की ताई स्क्रीन हलतीये, फोन ॲडजस्ट कर, पण फोन पॅक आहे, सगळं आहे, तरी पण स्क्रीन हलत आहे. तर बघूया आपण काय झालंय फोनला, आणि फोन असा पण हँगच होतोय सारखा. तर बघूया आपण, दाखवतोय मी आज त्याला डॉक्टरकडे नेते. तर चला, सात वस्तू गणपती बाप्पाला समर्पित करा उद्या, म्हणजे तुमची मनोरथ पूर्ण होतील, तुमच्या ज्या अडचणी असतील त्या दूर होतील. प्रत्येक गोष्टीसाठी त्यांच्याकडं एक एक मागणं मागा. आता सगळ्यात पहिली आली सुपारी, तर गणपती बाप्पा म्हणून जी आपण सुपारी बसवतो ती सोडून एक सुपारी गणपती बाप्पांना जरूर द्यायची आहे. ती कशावर द्यायची आहे तर नागवेलीची पानं किंवा आपण जी पानं खाऊची खातो ती पानं, त्या दोन पानांवर एक सुपारी असं गणपती बाप्पाला द्यायचं आहे. त्याचबरोबर आवडत्या त्यांच्या दुर्वा या सुद्धा गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा व्हायच्या आहेत. एकवीस दुर्वांमध्ये फक्त तीन तीनच हे पाहिजेत, दल त्याचे तीन पाहिजेत. अशा कशा पण उचलल्या आणि वाहिल्या असं करू नका. तीन तीन दलाच्या एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना व्हायच्या आहेत. त्याचबरोबर मोदक, माता पार्वती खूप हौसेनं गणपती बाप्पाला मोदक करून चारायची, त्यामुळं मोदक हे गणपती बाप्पाचं सगळ्यात आवडतं काय म्हणतो आपण फूड आहे किंवा प्रसाद आहे समजा, हा सगळ्यात त्यांचा आवडता प्रसाद आहे, तर तुम्ही तेही त्यांना द्यायचं आहे उद्या. त्याच प्रकारे पाणी, गंगाजल हे आपण गंगा कुठून आली आहे किंवा कुठं त्यांना बांधली तर त्यांच्या वडिलांच्या जटांमध्ये, त्यामुळं पाणी हे सुद्धा गणपती बाप्पाला देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं चांदीच्या मध्ये, पितळेच्या मध्ये, तांब्याच्या मध्ये आणि काही नसेल तर मग स्टीलच्या मध्ये असं पाणी रोजच्या रोज बदलून गणपती बाप्पांना द्यायचं आहे. गणपती बाप्पांच्या पुढं ठेवलेलं छोटंसं पळी भांडं, फुलपात्र यातलं पाणी काय करायचं आहे तर सगळ्या घरभर आपल्या पॉझिटिव्ह ऊर्जा येतील म्हणून ते शिंपडायचं आहे आणि गणपती बाप्पा जोवर आहे तोवर ते पाणी रोज रोज बदलायचं आणि रोज रोज करायचं आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा, ज्यांच्याकडं सिट्रीन आहे, लक्षात घ्या, ज्यांच्याकडं सिट्रीनचं ब्रेसलेट आहे आणि ज्यांच्याकडं मनी मॅग्नेटचं ब्रेसलेट आहे, ही दोन्ही ब्रेसलेट गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आहे. पहिल्या दिवशी आल्या आल्या त्यांच्यापाशी ठेवायचे आहेत आणि जोवर गणपती बाप्पा आपल्याकडे आहेत तोवर आल्यावर ते काही हळदी कुंकू व्हायचं नाहीये, काही व्हायचं नाहीये. चौरंगाच्या खाली जरी ठेवले तरी चालेल, पण आपली ब्रेसलेट ही दोन, बाकी सगळी नाही, मनी मॅग्नेट ब्रेसलेट आणि ह्याचं सिट्रीनचं ब्रेसलेट हे तुम्ही गणपती बाप्पांच्या खाली ठेवायचं आहे. मोठी पावर किंवा तुम्ही जरी पायराईटचा आपल्याकडे जो स्टोन आहे तोच ठेवला तरीही चालेल, कारण क्रिस्टल त्यांची पावर खेचून घेईल. जे वाईब्स आपल्या घरात चांगले झालेले असतात, गणपती बाप्पा आला, गणपती लाईट लागली, रोजचे दिवे लागले, आरत्या झाल्या, आपण काय अजून गाणी लावली, तर ते सगळं वातावरण निगेटिव्ह ऊर्जा घराच्या बाहेर निघून जाते आणि आनंदी वातावरण निर्माण होतं. त्यामुळं हे हे दोन्ही क्रिस्टल, हे तिन्ही क्रिस्टल त्याची एनर्जी खेचून घेतील, आणखीन तुम्हाला चांगली कामं करायला तुमची सुरुवात होईल. तर क्रिस्टल जरूर ठेवा गणपती बाप्पांच्या जवळ. चला आता राशीप्रमाणे बघूया. होतोय थोडासा व्हिडिओ मोठा, पण काही इलाज नाहीये, परत नाही वेळ झाला मला तर मी काय करू. तर राशीप्रमाणे काय द्यायचं आहे गणपती बाप्पांना ते आता आपण बघूया. मेष राशीनं पिवळी फुले रोजच्या रोज गणपती बाप्पांना द्यायची आहेत. वृषभ राशीनं मोदक नारळाचे गणपती बाप्पांना द्यायचे आहेत. कधी नारळाचे नाही जमले तर कधी खव्याचे देत जा. रोज करायचं आहे हे त्या त्या राशींच्या लोकांनी, जेवढं जमेल तेवढे दिवस तरी तुम्ही ते नक्की करा. मिथुन राशीच्या लोकांनी काय द्यायचं आहे तर दुर्वा, सगळ्यात आवडीच्या आहेत त्यांच्या दुर्वा, तर घरातल्या कुणीही दुर्वा व्हावं, पण मिथुन राशीच्या लोकांनी स्वतःच्या स्वतः एकवीस दुर्वा या नक्कीच गणपती बाप्पाला व्हायच्या आहेत. पुढची रास आहे कर्क, तर कर्क राशीनं काय व्हायचं आहे तर सिंदूर. सेंदूर लाल चढायो जो आपण म्हणतो की नाही, म्हणजे लाल सेंदूर म्हणजेच कुंकू आपल्याकडचं, तर ते गणपती बाप्पाला नक्कीच व्हायचं आहे. सिंह राशीला बुंदीचे लाडू हे गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. कन्या राशीला केळं म्हणून केळे द्यायचे आहेत. तर तूळ राशीला लाल वस्त्र गणपती बाप्पाला घालायचं आहे. वृश्चिक राशीनं जे आपण तांब्या भांड गणपती बाप्पापाशी भरून ठेवणार आहे त्याच्यामध्ये दिवसभर गंगाजल भरून ठेवायचं आहे. धनु राशीनं केशरयुक्त खीर, शेवयाची असो अगर तुमच्याकडे कुठली पद्धत असो त्याची खीर हा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. मकर राशीनं काय करायचं आहे तर निळी फुलं आणि शमीपत्र हे गणपती बाप्पांना व्हायचं आहे. कुंभ राशीनं काळ्या तिळाचे गुळ घातलेले लाडू हा गणपती बाप्पांना द्यायचा आहे. मीन राशीनं नारळ अर्पण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आता नारळ आहे मीन राशी अकरा दिवस गणपती बसतात, मग अकरा नारळ आम्ही देऊ का? तर नका देऊ. तुम्ही त्या एकदा पहिल्या दिवशीच नारळ द्या आणि नंतर त्याला हात लावून हा नारळ तुला समर्पित करत आहे असं म्हटलं तरीही चालेल. आता ज्या गोष्टी यांचा परत प्रसाद आपण खायचा का? हो खायचा. गणपती बाप्पाला जे जे आपण दिलेलं आहे त्या सगळ्याचा प्रसाद आपण खायचा आहे. जिथं आता लाल वस्त्र वगैरे असं आहे ते गणपती बाप्पांच्या अंगावरच ठेवायचं आणि विसर्जन करताना विसर्जन करताना गणपती बाप्पांबरोबरच सोडून द्यायचं. हे त्या ज्या राशीला सांगितलं आहे त्यांनी करायचं. फुलं रोज मिळतात, रोज बदलून तुम्ही घालू शकता. मोदक रोज नैवेद्य दाखवू शकता, दुर्वा रोज घालू शकता, सिंदूर रोज घालू शकता, बुंदीचा लाडू रोज नैवेद्य म्हणून दाखवून सगळ्यांनी घरात खाऊ शकता, पण नैवेद्य त्या राशीनं दाखवायचा.
केळं खाऊ शकता, लाल वस्त्र तसं करू शकता, गंगाजल घरामध्ये शिंपडून टाकायचं आहे, निळी फुलं शमीपत्र पाण्यात वाहून सोडायची, परत दुसरी घालायची आहे. काळे तीळचा लाडू सुद्धा रोज रोज ठेवू शकता, तुम्ही सुद्धा तो खाऊ शकता, आणि नारळ. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. मी दोनदा हरताळकेची पूजा आणि गणपती बाप्पाचे काही उपाय हे तुम्हाला मागच्या वर्षीचे व्हिडिओ टाकले होते, त्यामुळे मी त्याच्यात सतरा तारीख बोलली असेल, पण माझ्याकडं व्हिडिओ करायला वेळ नव्हता, पण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी यासाठी मी ते दोन व्हिडिओ जुने तुमच्यापाशी टाकले होते. तर ते सुद्धा तुम्ही पाहिले, त्यातनं माहिती जी आहे ती घ्या, तारखांकडे जाऊ नका, त्यात मी काय काय उपाय सांगितले आहेत हे बघा आणि ते उपाय करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. ज्यांच्या ऑर्डरी राहिल्या आहेत त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती हाय करा. मी नाही ऑनलाईन दिसले तर घाबरू नका, माझ्या मागं थोडीशी कामं चालू आहेत, ती कामं झाली की मी पुन्हा एक दीड वाजता ऑनलाईन येतच आहे. तर जेवढ्या मला ऑर्डर फटाफट क्लिअर करता येतील तेवढ्या क्लिअर करते. साड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कधी घ्यायचा आहे हे बघा, चार बरं मी हे करते तुम्हाला व्हॉट्सअपला आपल्या टाकते, तिथं ऐका की काय आपण नवीन त्याच्यामध्ये चालू केलं आहे ते. चला तर आजचा व्हिडिओ बास करूया किंवा इथंच थांबूया, परत भेटू. फार हल मी हलले ना की फोन हलतोय, त्याच्यामुळे मला हात पण माझ्या हलवायले ना, असेच ठेवले ठेवावे लागतात. तर आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.